एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र हे आपली मातृभाषा म्हणजे मराठी भाषकाचा राज्य स्थापन झाला. पण त्याआधी पूर्वीच्या चौदा वर्षांमध्ये मोठा हंगामा घडून गेला. आपण हे मागचे काही वर्ष बघणार आहोत, तर चला चालू करूया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमेवर असलेले शहर बेळगाव. बेळगावमधल्या मराठी साहित्य संमेलनात मराठी भाषेत महाराष्ट्राची निर्मितीची मागणी केली. मग भारत स्वातंत्र्य झाला आणि त्यानंतर भाषावार प्रांतरचना करण्यासाठी राज्य पुनर्रचना आयोग हा स्थापन करण्यात आला. या आयोगाने मराठी भाषेत महाराष्ट्राची मागणी अमान्य केली. एकोणीसशे पंचावन्न साली मराठी आणि गुजराती या दोन भाषा बोलणाऱ्या द्वैभाषिक राज्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. पण मित्रांनो, महाराष्ट्रातल्या नेत्यांनी हा प्रस्ताव साहजिकच फेटाळून लावला. आणि मग सुरू झाला मराठी महाराष्ट्रासाठीच संयुक्त महाराष्ट्र आंदोलन. काँग्रेस नेत्यांना दूर सारून एकोणीसशे छप्पन साली संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना केलेली गेली. यामध्ये काँग्रेस सोडून इतर सर्व विशेष ज्ञान आणि अनुभवी असणारे नेते आणि पक्ष हे एकत्र आले. मुंबई महाराष्ट्राला द्यायला नेहरू सरकार तयार नव्हती. मुंबई केंद्रशासित करण्याची कल्पना या सरकारने मांडल्यानंतर मग निदर्शन, संप, मोर्चे या सर्व गोष्टीने जोर धरला. गोळीबारांच्या सुद्धा घटना घडल्या. पंतप्रधान नेहरू हे महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांना काळे झेंडे सुद्धा दाखवण्यात आले होते. एकूण एकशे पाच लोकांनी आपले प्राण गमावले. दरम्यान एकोणीसशे सत्तावन्न साली महाराष्ट्र आणि गुजरातचं मुंबई राजधानी असलेलं महाद्वैभाषिक राज्य निर्माण केलं गेलं. त्याचं मुख्यमंत्रीपद यशवंतराव चव्हाणाकडे आला. या निवडणुकीत काँग्रेसला बहुमत मिळालं खरं, पण पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला संयुक्त महाराष्ट्र समितीने अक्षरशः भुईसपाट केलं. काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांना या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला. महाराष्ट्राच्या मागणीला विरोध करणं काँग्रेसला महागात पडेल हे ज्याला माहीत होतं ते काँग्रेस पक्षामध्येच होते. इंदिरा गांधी ज्या नुकत्याच काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या होत्या. गृहमंत्री वल्लभ पंत यांच्यासह इतर नेत्यांनी मिळून महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन वेगळे राज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला. द्वैभाषेचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे सुद्धा या निर्णयाच्या बाजूला होते. नंतर एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र आणि गुजरात हे स्वातंत्र्य राज्य निर्माण झाली आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी बनली. यशवंतराव चव्हाण हे मराठी भाषिक महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्रीसुद्धा झाले. तर मित्रांनो, आता या सगळ्यातनं तुम्हाला एक गोष्ट लक्षात आलेली असेल की काँग्रेस ही बराच काळपर्यंत मुंबई राजधानी असलेल्या मराठी भाषिक महाराष्ट्राच्या निर्मितीच्या विरुद्ध होती. मग आता हा विचार करा की एकोणीसशे साठपासून आजवरच्या साठ वर्षांमध्ये काँग्रेस पक्ष जवळपास पन्नास वर्ष सत्तेत टिकून राहिला कसा?
याचं उत्तर देखील मिळतं राज्याच्या निर्मितीप्रती महाराष्ट्राच्या निर्मितीला विरोध करणारा पक्ष अशी काँग्रेसची प्रतिमा यशवंतराव चव्हाणांनी धुवून काढली. महाराष्ट्राच्या निर्मितीचा श्रेय घेण्यात काँग्रेसचे नेते यशस्वी झाले आणि पाठोपाठच्या निवडणुकांमध्ये जनतेने सुद्धा काँग्रेसला भरपूर साथ दिला. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या रूपाने हे राजकीय यश संपादन केलेल्या बहुतांश पक्षांना आपला जनाधारही टिकवता आला नाही आणि संघटनासुद्धा उभी करता आली नाही. पर्यायाने ते राजकीय पटलावरनं ते दूर फेकले गेले आणि काँग्रेस हा सर्वशक्तिशाली पक्ष म्हणून उभा राहिला. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीचे किस्से. तर जुन्या आणि माहितीदायक गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.